सोलापुरात गणेशोत्सवाचा जल्लोष, 83व्या वर्षी श्रीमंत मानाचा कसबा गणपतीची भव्य लेझीम मिरवणूक. सोलापुरात गणेशोत्सवाचा जल्लोष पाहायला मिळतो असून 83व्या वर्षी श्रीमंत मानाच्या कसबा गणपतीची वाजत गाजत पारंपरिक लेझिमची भव्य मिरवणूक काढण्यात आली. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून 1943 साली कसबा भागातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी स्थापन केलेले या सार्वजनिक गणेशोत्सवाची परंपरा आजही कायम आहे. गणेश चतुर्थीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीत 300हून अधिक लेझिमपटूंनी पांढऱ्या शुभ्र वेशभूषेत नेत्रदीपक डाव सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. बैलजोडी, दांडपट्टा तसेच विविध कार्टूनच्या बाहुल्या मिरवणुकीचे विशेष आकर्षण ठरले आहेत. चार हुतात्मा पुतळ्यापासून सुरुवात झालेली ही मिरवणूक नवी पेठ, दत्त चौक, बाळीवेस मार्गे उत्तर कसबा येथे पोहोचली असून येथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. श्रीमंत मानाचा कसबा गणपती आजही शेतकऱ्यांचा राजा म्हणून सोलापूरकरांच्या श्रद्धेचा आणि आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो आहे.
प्रथम गणेश चतुर्थी निमित्त सर्व महाराष्ट्र देशवासियांना कसबा पंडित परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. आमचं श्रीमंत मानाचा कसबती मंडळ हे 1942 साली स्थापन झाले. या यंदाच्या वर्षी 83 वर्ष आहे. आमचा मंडळ हे शेतकऱ्यांचा गणपती म्हणून ओळखला जातो. जवळजवळ सर्व आमच्या भागातील सर्व शेतकरी वर्गाने या मंडळ स्थापन केलेलं आहे. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे वर्ष नुसता उत्सव पुरता नसून वर्षभर कार्यक्रम साजरे करतात. आरोग्य सेल, आरोग्य शिबिर, ब्लड शिबिर, गर्भ महिलांसाठी हिमोग्लोबिन आणि शैक्षणिक आणि वृद्धाश्रमला जेवण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी विचार आले असतात त्यांना पारितोषिक देऊन त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करतो आम्ही. यावर्षी अथर्व शिष्यपटासाठी जवळजवळ 500 महिलांना साडी गिफ्ट देणार आहेत. आणि त्या दिवशी आमच्या मंडळात 600-700 लोकांसाठी आमचे गरीब शेतकरी अनिल मसरे यांनी सर्वांना सकाळच्या नाश्त्याची वर सगळे सोय केले असतात. कुठल्याही गणपतीचं काम असू दे, त्यांनी अग्रेसर भाग दिले असतात. आमच्या मंडळीचा अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आरास हे गणपतीच्या तिसऱ्या दिवसापासून चालू करतो. सर्व राजकीय सर्व म्हणजे ऐतिहासिक आणि पारंपरिक इतिहास, त्यामुळे लोकांना त्याच्यामुळे काय तर धडा शिकायला पाहिजे. त्यामुळे पुण्या मुंबईला न जाता लोक सोलापुरातच डेकोरेशन पाहायला यावं म्हणून आम्ही सुरुवात केली, ती सुरुवात केली. आमच्या मंडळाची मिरवणूक हे पारंपरिक पद्धतीने असते, म्हणजे ढोल, ताशा, चोगडी, बैलजोडी आणि विसर्जन दिवशी बी आणि बैलपोळा हा मोठा सण आणि कारुणी सण हा मोठा जवळजवळ 100 जोडी बैलजोडीचा मिरवणूक आम्ही सर्व शेतकरी मिळून मंडळ मिळून करत असतो.
ओके. विसर्जन विजापूर.
विसर्जनाचे महत्व म्हणजे आमच्या इथं एक विजापूरला एक 100 व्यापारी आहेत, त्यांचं नाव कसबा गणपती ठेवले दुकानाचं नाव. त्यांनी ज्वेलर्स, त्यांनी काय करते, विसर्जन पहिला त्यांनी पूजा केल्यावरच आम्ही पूजा सुरुवात करतो.
प्रत्येकाच्या घरात.
आणि प्रत्येकाच्या घरात असं पूजा करत आमचे विसर्जन दिवशी दुपारी 3 वाजता विसर्जित करतो. अशी आमची कसबा गणपती परिवारचं ओळख आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.